ही म्हणजे कशी आता आमची चार पाच वर्ष झाली ह्या सीझनला येतात. खरा त्याचा सीझन कुठचा मार्च ते एप्रिलपर्यंत, म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात. पण आता ही कशी हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण आमची चार पाच वर्ष झाली, म्हणजे जून जुलैमध्ये येतात. यावर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर पंधरा दिवस नाही, अजून पंधरा दिवस लेट येतात. हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या कारणाने ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढे गजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो, पण ते मोठ्या झाडावर काय चढायला वगैरे भेटत नाही. छोटी छोटी झाडं वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो. पण पावसाळ्यात गजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते. सुरंगीचा वापर म्हणजे ॲक्च्युली इकडे तर कोण काय करतात काय हे मा माहिती नाही. आम्ही कसे विकतो, त्याच्यानंतर ते सांगतात सेंड बनवतात, पेंट त्याच्यापासून बनवतात, असं म्हणजे सांगतात, ते आम्हाला माहिती आहे. आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.